MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पार्वती कन्या प्रशालेचा चित्रकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल शंभर टक्के टक्के लागला असून यामध्ये इयत्ता आठवीतील विद्यार्थी खालीलप्रमाणे: श्रेया कदम, श्रावणी जाधव, विद्याराणी कदम, दीपक मडोळे. परत इयत्ता नववीतील विद्यार्थी खालीलप्रमाणे: गौरव गंगणे, सुष्मिता हिंडोळे, ऋतुराज राजमाने. या सर्वांना कलाशिक्षक व तथा मार्गदर्शक श्री अभिमन्यू कदम सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महेशअप्पा कदम, कार्याध्यक्ष ब्रह्मानंद कदम, उपाध्यक्ष बसप्पा कवठे, मुख्याध्यापिका सौ लता सोमवंशी कदम, पालक व शिक्षक स्टाफ यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.